विश्वबंधुता मूल्य संवर्धन समिती, काशाया प्रकाशन आणि बंधुता प्रकाशन या संस्थांच्या वतीने संविधान दिनानिमित्त एक दिवसीय आम्ही सावित्रीच्या मायलेकी या महाकाव्य संमेलनाचं आयोजन केलं आहे. संविधान दिनानिमित्त आयोजित हे काव्य संमेलन मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी पेठेतील एस एम जोशी सभागृहात होणार आहे, अशी माहिती विश्वबंधुता साहित्य परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक शंकर आथरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रसंगी संमेलनाध्यक्षा संगीता झिंजुरके, स्वागताध्यक्ष सीमा गांधी, प्राध्यापक भारती जाधव आणि प्राध्यापक सायली गोसावी उपस्थित होते. ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर सविता पाटील यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन होईल. दुपारी ज्येष्ठ कवयित्री प्रिया माळी यांच्या अध्यक्षतेखाली सावित्रीची काव्यफुले काव्य संमेलन होईल. त्यामध्ये तीसहून अधिक प्रथितयश कवयित्री सहभागी होतील. संमेलनामध्ये सावित्रीबाई फुले साहित्य पुरस्कार, आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार, आदर्श शिक्षिका पुरस्कारांचं वितरण होईल. संमेलनाच्या यशस्वीतेसाठी प्रशांत रोकडे परिश्रम घेत आहेत.
तिला उद्घाटन होणार आहे प्राध्यापिका सविता पाटील मॅडम यांच्या हस्ते. सुरुवातीचा उद्घाटन सोहळा असेल आणि त्याच्यामध्ये पण आदर्श विद्यार्थिनीला वगैरे पुरस्कार आहेत आणि नंतरचं सत्र कवी संमेलनाचं आहे. प्रिया माळी त्याच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या कवी संमेलन होणार आहे आणि नंतरचं जे आहे समारोपाचं आणि पुरस्कार वितरणाचं सत्र, तर ते ज्येष्ठ साहित्यिका आणि विचारवंत अश्विनीताई धोंगडे यांच्या हस्ते ते पुरस्कार वितरण होणार आहे. असे हे तीन सत्रामध्ये हे महाकाव्य संमेलन.
पुरस्कारही तुम्ही ठेवलेले आहेत, त्याबद्दल काय?
कोणाकोणाला पुरस्कार असतील काय?
थोडक्यात सांगा.
आदर्श विद्यार्थिनींना पुरस्कार असतील क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने, आदर्श शिक्षिकांना पुरस्कार आहेत, पत्रकारितेबद्दल पण पुरस्कार आहेत, आदर्श पत्रकारिता, आदर्श शिक्षिका, आदर्श विद्यार्थिनी असे बरेचसे पुरस्कार याच्यामध्ये दिले जाणार आहेत.
हे संमेलन घेण्यामागचं कारण?
कारण काही नाही की महिला ज्या आहेत प्रतिभावंत कवयित्री आहेत, त्यांना एकत्रित ज्या सावित्रीबाई फुलेंमुळे आज आम्ही आज या पत्रकार परिषदेमध्ये बोलू शकतो की आम्हाला ज्या शिक्षणाची जी ज्योत सावित्रीबाईंनी तेवत ठेवली त्यांच्यामुळे आज आम्ही इथे आहोत आणि त्यांच्या नावाचा जागर व्हावा हे मेन उद्देश आहे आणि त्यामुळे त्यांचा आपण मायलेकींचा सन्मानही या अनुषंगाने करत आहोत.